बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली आहे. सुप्रिया सुळेंनी तुतारी चिन्हासह स्वतःच्या नावाचं स्टेटस ठेवलंय. सुप्रिया सुळेंकडून बारामती लोकसभेसाठी स्वतःची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे.
यामध्ये सेटिंग जे उमेदवार आहेत, सेटिंग जे खासदार आहेत, या संदर्भामध्ये हे चित्र स्पष्टपणे सगळ्यांसमोर आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अकारण समोर उमेदवार अजून सापडत नाही म्हणून महाविकास आघाडीच्याही उमेदवारांवर प्रश्नचिन्ह निर्माण करूया नको. जे सत्य आहे, जे समोर आहे, म्हणजे आमच्या नेता खासदार सुप्रियाताई सुळे या ज्या पद्धतीनं संसदेमध्ये महाराष्ट्राची बाजू मांडतात हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यांना 100% पसंती असणार आहे. त्यामुळे समोर अजून उमेदवारांची काय परिस्थिती हे आपण पाहतो आहोत. असं असताना जे ग्रीन सिग्नल आहे त्या पद्धतीने आम्ही काम करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी आणि इंडियाकडे मी बारामती लोकसभा मतदारसंघातून तिकीट मागितलेलं आहे. माझी विनंती त्यांना राहील की माझं पार्लमेंटचं मधलं काम आणि माझं विकास कामं जी मतदारसंघात झालेली आहेत ते सगळं बघून मला पुन्हा एकदा ह्या भागात संधी द्यावी अशी मी विनंती महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सला केलेली आहे.